नमस्कार, योगिता's किचन स्टोरीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण सकाळच्या घाईत झटपट अगदी कुकरच्या एका शिट्टीमध्ये चमचमीत अशी शेवग्याच्या शेंगांची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी इथं मी एक मोठा कांदा उभा कट करून घेतला. त्यानंतर एक छोटा टोमॅटो कट करून घ्यायचा आहे. इथे मी कांदा न भाजता वाटण तयार करून घेणार आहे. तीन ते चार लसूण पाकळ्या, छोटासा तुकडा अद्रक घेतलेला आहे. इथं आपल्याला न पाणी घालता वाटण तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता पटकन वाटण तयार झालं. तुम्हाला हवं असल्यास यामध्ये तुम्ही सुकं खोबरं सुद्धा घालू शकता. इथे आपलं वाटण तयार झालेलं आहे. त्यानंतर शेवग्याच्या शेंगा मी साल काढून कट करून घेतल्या, स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. इथे मी एक पाव शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. तुम्हाला जितक्या हव्या आहेत तितक्या तुम्ही शेवग्याच्या शेंगा घेऊ शकता. इथे मी शेंगांची साल काढून घेतली, तुम्ही न साल काढता सुद्धा भाजी तयार करू शकता. त्यानंतर गॅसवर कुकर ठेवायचा आहे. कुकर व्यवस्थित गरम झाला की त्यामध्ये दोन टेबलस्पून तेल, तेल कडकडीत गरम झालं की पाव चमचा आपल्याला जिरं घालायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कमी ठेवायची आहे. त्यानंतर एक टेबलस्पून धने पावडर, एक चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि एक छोटा चमचा आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कोथिंबीर आणि लगेच यामध्ये आपल्याला वाटण घालायचं आहे. पावडर मसाले तेलामध्ये घातल्यामुळे भाजीची चव आणि रंग खूप छान येतो. त्यानंतर लगेच आपण वाटण घालायचं, नाहीतर पावडर मसाले करपण्याची शक्यता असते. त्यानंतर मसाले जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. इथे आपण कांदा न भाजता घातलेला आहे, त्यामुळे जोपर्यंत कांदा आणि टोमॅटोचा कच्चटपणा जात नाही तोपर्यंत मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. मीडियम फ्लेमवर व्यवस्थित मसाला परतून घ्यायचा आहे. पाच ते सहा मिनिट झालेले आहे. मसाल्यांना छान तेल सुटलेलं आहे. जितका मसाला तुम्ही व्यवस्थित परतून घेणार तितकीच चविष्ट भाजी तयार होते. त्यानंतर इथं मी दोन टेबलस्पून भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. त्यामुळे भाजीला चव छान येते आणि सर्वात महत्त्वाचं रस्सा हा घट्ट होतो, त्यामुळे शेंगदाण्याचं कूट आवर्जून घाला. त्यानंतर दोन ते तीन टेबलस्पून आपल्याला पाणी घालायचं आहे. बऱ्याचदा आपल्याला छान चमचमीत रस्सा भाजी खायची असते, मात्र बनवण्याचा फार कंटाळा येतो, तर अशा वेळेला तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करू शकता. शेंगा वेगळ्या शिजवण्याची अजिबात गरज नाही. मसाला एकदा व्यवस्थित परतून झाला की यामध्येच आपण शेवग्याच्या शेंगा शिजवून घेणार आहोत. मसाल्यांना छान तेल सुटलेलं आहे, यामध्ये आपण शेंगा घालूया. मसाल्यांसोबत आपल्याला दोन ते तीन मिनिट शेंगा व्यवस्थित शिजवून घ्यायच्या आहे. बऱ्याचदा काय होतं, आपण कुकरला भाजी बनवतो आणि ती चविष्ट होत नाही, तर ही स्टेप करणं गरजेचं आहे. shevgyachya shenganchi bhaji अतिशय चविष्ट लागते. बनवण्याची पद्धतसुद्धा सोपी आहे. कमीत कमी वेळामध्ये आणि कमीत कमी साहित्यामध्ये ही भाजी बनवून तयार होते. तुम्ही या भाजीला बॅचलर स्पेशल भाजीसुद्धा म्हणू शकता. अगदी पहिल्या प्रयत्नात परफेक्ट चवीची शेंगांची रस्सा भाजी तयार होते. त्यानंतर इथं मी एक वाटी गरम पाणी घालणार आहे. जास्त पाणी आपल्याला घालायचं नाही. त्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आहे.
शक्यतो गरम पाण्याचाच आपल्याला वापर करायचा आहे. झाकण लावून मीडियम फ्लेमवर एक शिट्टी काढून घ्यायची आहे. तुम्ही जर शेंगा कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये शिजवून घेतल्या तर बराच वेळ लागतो. इथे आपण वेळ वाचवण्याकरता कुकरमध्ये शेंगा शिजवून घेणार आहेत. मसाल्यांसोबत आपण शेंगा एक ते दोन मिनिट व्यवस्थित परतून घेतल्या होत्या, त्यामुळे कुकरची एकच शिट्टी होऊ द्यायची आहे. मीडियम फ्लेमवर मी एक शिट्टी काढून घेतली. कुकर पूर्णपणे थंड झाल्यावरच आपल्याला झाकण उघडायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे आपली शेवग्याच्या शेंगांची रस्सा भाजी तयार झालेली आहे. चवीला अप्रतिम झालेली आहे. शेंगासुद्धा व्यवस्थित शिजून तयार झालेले आहेत. इथे आपण कुकरला मीडियम फ्लेमवर एक शिट्टी काढून घेतली, त्यामुळे शेंगासुद्धा परफेक्ट शिजून तयार झालेले आहे. चेक करून बघूया. तुम्ही बघू शकता अजिबात शेंगा ओव्हरकुक झालेल्या नाहीत. रस्सासुद्धा छान झालेला आहे. अगदी घट्ट आणि चविष्ट असा शेवग्याच्या शेंगांचा रस्सा आपला तयार झालेला आहे. शेवग्याच्या शेंगा आपल्या आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर आहे. आठवड्यातून किमान एकदा तरी तुम्ही शेवग्याच्या शेंगांचा आहारात समावेश केला पाहिजे. एकदा तुम्ही या पद्धतीने शेवग्याच्या शेंगांची भाजी नक्की ट्राय करा. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. भेटूया अशाच मस्त नवनवीन रेसिपीसोबत.